आज काय बनवायचं असा विचार करत आहात? चला तर मग पाहू अशी झणझणीत मसाल्याची रेसिपी, ज्याने चिकनचा रस्सा होईल एकदम हॉटेलसारखा झणझणीत आणि चवदार. सर्वप्रथम चिकन स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला मीठ व हळद लावून साधारण अर्धा तास मॅरिनेट करून ठेवा. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यात हे मॅरिनेट केलेले चिकन टाका आणि हलके परतून घ्या. त्यात आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित मिसळा. थोडी कढीपत्त्याची पाने घाला आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्या. नंतर चिकन पूर्णपणे झाकेल इतके गरम पाणी घाला आणि झाकण ठेवून साधारण 15 मिनिटे शिजवून घ्या. आता मसाला तयार करूया. सर्वप्रथम खोबरं आणि कांदा छान भाजून घ्या. नंतर थोडे तेल टाकून डाळ तव्यावर भाजून घ्या. धणेपूड घालून हे सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक वाटा. यानंतर मसाला भाजून घेऊया. पॅनमध्ये तेल गरम करून त्यात सुके मसाले टाका आणि छान परता. मसाला कोरडा होत असेल तर चिकन शिजवलेले पाणी त्यात घाला. मग वाटलेला मसाला त्यात टाका आणि परता. मसाल्याला तेल सुटेपर्यंत तो परतत राहा. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता उकडलेल्या चिकनमध्ये हा भाजलेला मसाला टाका आणि नीट मिसळून घ्या. छान उकळी येईपर्यंत शिजवा. रस्सा शिजल्यानंतर झाकण लावून 5 मिनिटे ठेवला तर चव आणखी खुलते. तुम्हाला कसं चिकन आवडतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.